आदरणीय मंचावरचे उपस्थित समोरचे समोर बसलेले सर्व गझलकार रसिक मंडळींनो, आज आपण हे जे आलेलो आहे ते गझल समिधा गझल मंच याच्या उद्घाटनाच्या सोहळ्याकरता आपण आलेलो आहोत. त्याच्याबद्दल मी बोलतो, पण तत्पूर्वी मी आदरणीय पांचाळे सर यांचं मी अभिनंदन करतो की लता मंगेशकर पुरस्कार एवढा मोठा पुरस्कार आज त्यांना मिळाला. कारण मी त्यांना गेले पस्तीस ते चाळीस वर्ष ओळखतो आणि त्यांची साधना मी बघितलेली आहे, त्यांची गायकी ऐकलेली आहे, त्यांची अगदी मराठी गझल मला तर इलाहीची तुम्ही पहिली केली होती ना, या जखमा अशा सुगंधी, हां, ते ऐकल्यापासून मला भीमराव पांचाळ हे नाव मला कोणतरी सांगितलं, अगदी गुलाम अलींसारखं मराठीत गातात, तुला माहिती आहे का कोण? म्हटलं नाही. मग मी ती इलाहीची कॅसेट जी जखमा अशा सुगंधी विकत घेतली आणि ऐकली आणि मी त्या आवाजाच्या प्रेमात पडलो, त्या गायकीच्या प्रेमात पडलो. जे समजून उमजून ते जे गातात. आत्ता मध्ये एक मी गझल भीमरावांच्या आवाजात ऐकली भटांची कुठली, आणि वाडकरांच्या आवाजात पण ऐकली. मला भीमरावांची जास्ती आवडली आहे, मला सांगावंसं वाटतं ते एकदाच तुटलो असा की मी पुन्हा जुळलोच नाही. वाडकरांनी पण म्हणलं, यांनी पण म्हणलं, पण डोक्यात माझ्या तुलना अशी आली की दोघांची स्टाईल वेगळी आहे. भीमरावांनी ते खूप समजून उमजून असं म्हटलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या साधनेला ते योग्य ते फळ मिळालेलं आहे. एवढ्या मोठ्या नावाचा पुरस्कार मिळणं हे काही सोपं नाही. आणि मराठी गझल गझलला मराठी समाजामध्ये अजून पाहिजे तितका कान मिळालेलं नाही आहे, रसिक मिळालेले नाही आहेत. तुम्हाला गझल म्हणल्यानंतर लोक घाबरतात का, किंवा गझल म्हणल्यानंतर आम जनता का समजू शकत नाही, याचा आपण थोडासा गझल लिहिणाऱ्यांनी पण विचार केला पाहिजे. तर मी आता गझल समिधा मंचावर सांगतो, ही संकल्पना प्रशांतनी मला बोलून दाखवली की सर आपण असं काहीतरी सुरू करावं का, म्हणले म्हणलं अवश्य सुरू कर, परंतु काय सुरू अनेक संस्था होतात, पुढचं कामकाज कसं चालतं हे महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये काम करायला पाहिजे. आत्ता प्रशांतनी फार योग्य वर्णन केलं की चुकीचं लिहिलं जातं आणि त्याची वाहवा होते. आज माणसाला इतकी घाई झाली असते की आज लिहायचं, लगेच ते नेटवर टाकायचं, त्याचं काय शंभर प्रतिक्रियाला, दोनशे प्रतिक्रियाला, मग मी बघतो एकशे पंच्याहत्तर प्रतिक्रिया, तीनशे पंच्याहत्तर प्रतिक्रिया, म्हटलं काय दिलंय तर बघू, तर काय त्याच्यात दम काही नसतो, म्हणजे कशाकरता काय बघून ते लिहिलेलं असतं, प्रतिक्रिया लिहिलेलं असतं, तो भाग सोडून द्या. परंतु मित्रांनो, गझल हा जो प्रकार आहे हा अतिशय कर्मठ असा प्रकार आहे. त्याच्यामध्ये गझलेचं एक जे सोवळं आहे ते पाळावं लागतं. पहिलं म्हणजे शिस्त पाळावी लागते, वृत्तांची शिस्त पाळावी लागते. एका वृत्तामध्ये जर दोन ओळी लिहिल्या तर पुढच्या सगळ्या ओळी त्याच्यामध्येच पाहिजे.
आता हे वृत्तामध्ये लिहिणं वगैरे हे आपण शिकू शकतो, म्हणजे लघु गुरु आणि हे प्र प्रिलिमिनरी ज्ञान कोणी पण देऊ शकतं, पुस्तकात वाचून कोणी पण शिकू शकतं. पण त्याच्यामध्ये दर्जेदार दोन ओळींची कविता लिहिणं, शेर शेर म्हणजे काय, शेर कशाला म्हणायचं तुम्हाला, असं उर्दूच कशाला म्हणायला पाहिजे, द्विपदी म्हणा ना. गझलेमध्ये पाच जर शेर असतील तर त्या पाच द्विपदी आहेत. जसं आपण चारोळी करतो, मध्ये चारोळींचं पीक आलं होतं, मग यात द्विपदी आहेत. प्रत्येक द्विपदी ही स्वयंपूर्ण कविता पा असली पाहिजे. आणि हे मित्रांनो अतिशय म्हणजे जबरदस्त ताकदीचं काम आहे, अतिशय उत्कटपणे तुम्हाला म्हणता आलं पाहिजे. माझं असं स्वतःचं म्हणणं आहे की जो कवी असतो ना, कवी मनाचा असतो, त्या प्रत्येकाला गझल लिहू लिहू शकतो, तो प्रत्येक जण लिहू शकतो. असं नाही की ती कोणाचा मागता आहे किंवा अमुकच माणसं गझल लिहू शकतो, कुणी पण लिहू शकतो, जो बेसिकली कवी असायला पाहिजे. एक उदाहरण मी त्यातलं देतो, म्हणजे तुम्हाला कळेल की दोन ओळींची कविता की त्याला जसं सुभाषित असतं तसं एक शेर ऐकवतो, त्याला काय रदीफ, काफिया, यमक, पूर्वयमक, अंत्ययमक काही आवश्यकता नाही. आणि भट आमचे दादा म्हणायचे की रिक्षावाल्याला पण कळलं पाहिजे की तुम्ही काय म्हणताय. आणि एक शेर एकावरी डॉक्टरला पण आवडेल, चार्टर्ड अकाउंटला पण आवडेल, रिक्षावाल्याला पण आवडेल, हातगाडीवाल्याला पण आवडेल, कारण मातृभाषा मराठी आहे, त्याला कळतंय की तुम्ही काय बोलताय. एक शेर ऐकवतो, म्हणजे गझले गझल लिहिण्यामध्ये का मार्गदर्शनाची आवश्यकता असते. स्मशानी अस्थि माझ्या सावडायाला नका येऊ. दोन ओळी असतात, पहिली ओळ प्रस्तावना, दुसरी ओळ समारोप, संपली कविता. कविता सुरू पहिल्या ओळीत, संपली दुसऱ्या ओळीत. तुम्हाला जी करामत करायची त्या दोन ओळींच्या मध्ये रिक्त जागेत करायची असते, त्यांच्या राबत्यामध्ये करायची असते. स्मशानी अस्थि माझ्या सावडायाला नका येऊ कुणी, नका येऊ. स्मशानी अस्थि माझ्या सावडायाला नका येऊ, कारण काय, इथे दिसतील माझी फक्त स्वप्ने. अजून शेर कळाला नाही, शेवटचा शब्द आल्याशिवाय शेर कळणारच नाही. स्मशानी अस्थि माझ्या सावडायाला नका येऊ, कारण इथे दिसतील माझी फक्त स्वप्ने राख झालेली. ही ताकद असते गझलेची, शेराची. आता हे जे आहे तंत्र शिकवतात बरं का, हा मी सांगतोय हा मंत्र. गझलेचं बहिरंग कोणी पण शिकवतं. It is a lower ability, lower ability. Higher ability म्हणजे काय की त्याचं उपायोजन आणि गझलेचं अंतरंग, गझलियत म्हणतात. आता मी अनेक ग्रुपवर मी कधीच नव्हतो, प्रशांत आणि मी एका ग्रुपवर फॉर्च्युनेटली आलो आणि मी बघितलं की काय चाललं आहे गझल ग्रुपमध्ये, काय चालतं.
तर मार्गदर्शन करतात, रसग्रहण लिहितात, नंतर त्याच्यावर एक जण काहीतरी चांगले लिहितो, एका माणसाने दिले की त्याला घाबरून दुसरे पण त्याला हो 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 करतात. म्हणजे काय चाललंय का, काय दम आहे का, काय लिह-, लिहितात काय? आणि वाहवा करणाऱ्याची पण, म्हणजे लिहिणाऱ्याची तर क्यू येतेच, वाहवा करणाऱ्याची ती क्यू ज्या-, त्याच्याहून जास्त येते. हे मी परखड बोलतो आहे, परंतु हे गझल समिधा मंच आम्ही जे सुरू करतो आहे, प्रशांत पाटील सुरू, अ, अ, पाटोळे सुरू करतो आहे, तर हे अतिशय इथं अत्यंत परखड असं काम चालणार. अमुक एक मोठा म्हणून त्याच्या शेरला मी वाहवा करायला पाहिजे असं नाही, जे चूक ते चूक, जे बरोबर ते बरोबर. तर हे बरोबर लिहिणं आणि अत्यंत दर्जामध्ये आम्ही एक, अ, गझल समी गझल, अ, काय साधना नावाचा ग्रुप सुरू केला होता, अ, आणि त्याच्यावर मी शिकवायचो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, लोकं कार्यशाळा घेतल्या म्हणतात, मी दोनशे पन्नासावी कार्यशाळा, अमक्या नंबर ऑफ कार्यशाळा. मी आज गेले तेरा वर्ष, खोटं सांगत नाही आहे, सकाळी आठला लॅपटॉप उघडतो तो रात्री एकला बंद होतो माझा, आणि कंटिन्युअस मार्गदर्शन चालू असतं, कंटिन्युअस. कुठेही माझी जाहिरात नाही, कुठेही काही माझा ग्रुप नाही. हे ज्या जे खरं काम ज्याला करायचं असतं ना तो असं करतो.
वा.
आठ ते एक मी गेले तेरा वर्ष नुसतं महाराष्ट्र नाही, भारत नाही, out out of Bharat, in म्हणजे अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया इथले अनिवासी भारतीय ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि आपले महाराष्ट्रातले पण असतात. तर सांगायचा उद्देश म्हणजे काय की गझल लिहिणं जे आहे ते अत्यंत चिकाटीचं काम आहे. थांबायची तयारी पाहिजे. तुमचा एकदा जर लिहून झाला असा शेर नाही, परत परत गुणगुणला पाहिजे. आणि मंचावर जातात कवी संमेलनामध्ये लोकं काय करतात, तेच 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 ऐकवतात, कारण कॉन्फिडन्स नसतो. आपण नवीन ऐकवलं तर लोकांना टाळ्या पडतील का नाही याची त्यांना जास्ती काळजी असते. मी माझी प्रत्येक शेर आणि प्रत्येक गझल ही माझी परीक्षा समजतो. आज सकाळी काय लिहून आलो ते मी आत्ता ऐकवतो. तर एवढा कॉन्फिडन्स आला पाहिजे. आणि ह्याच्याकरता आम्ही गझल समिधा मंच जे सुरू करतो आहे ह्याच्यामध्ये आम्ही जसं प्रशांतनी सांगितलं की राज्यस्तरीय गझल संमेलन घेणार आहोत, नंतर व्हॉट्सॲप ग्रुप सुरू सुरू करणार आहोत. तर त्या गझल साधनावरती आम्ही कसे लोकं यायचे की जे ऑलरेडी गझल लिहितात, ज्यांची ऑलरेडी पुस्तकं आहेत, ज्यांना काय सोकॉल्ड पुरस्कार मिळालेले आहेत आणि ज्यांना दर्जेदार लिहायचं आहे त्यांनी तिथे यायचं, त्यांचा शेअर पाठवायचा, तो तपासून दिला जाईल, तो शेअर कसा हवा हे मी स्वतः लिहून त्याच्या तो परत देतो. त्यांनी त्यांनी तो काही घ्यायचा नसतो, तो बघायचा असतो फक्त, आणि एक ओळ देऊन मतला पूर्ण करायचो. अशा प्रकारचे ट्रेनिंग होते. माझ्या डोक्यात खूप आयडियाज आहेत, तर गझल समिधामध्ये त्या सगळ्या आम्ही राबवणार आहोत. तर अधिक दर्जेदार शेर लिहिण्याकरता हा गझल समिधा मंच आहे, नुसती गझल लिहिण्याकरता नाही. शेवटी माझं भाषण म्हणजे चार शब्द संपवताना एक चार ओळी तुम्हाला ऐकवतो. गझल ही गझल ही कविता असते.
गझलेला कवितेपासून वेगळं का काढतात? ती कविताच आहे, दोन दोन कविता आहे. तर कविता कशी लिहावी, कविता कशी लिहावी, हृदयात जी रुजावी. कविता कशी लिहावी, हृदयात जी रुजावी. कलिका जशी उमलते कविता तशी फुलावी. कलिका जशी उमलते कविता तशी फुलावी. एक बाबा एक एक शब्द व्हावा आभाळ प्रत्ययांचे. एक एक शब्द व्हावा आभाळ प्रत्ययांचे. शब्दातुनी कवीच्या निशब्दता झरावी.
क्या बात.
मित्रांनो, गझल ही निशब्दाची भाषा आहे. नुसती बातमी देणं म्हणजे शेर लिहिणं नव्हे, नुसतं विधान म्हणजे शेर नव्हे, नुसती माहिती लिहिणं म्हणजे शेर नव्हे. शेर लिहिणं म्हणजे गझलेच्या दोन ओळी लिहिणं हे अत्यंत ज जबरदस्त काम असतं. त्याला ची सखोल चिंतनच पाहिजे आणि व्यामिश्रता पाहिजे. म्हणजे जसं आपण म्हणतो ना, लेकी बोले सोने लागे. बोलते आपण सुनेला, लेकीला, पण लागतं कोणाला? सुनेला. गझलेमध्ये तसंच वक्रोक्ती असते. काव्य ही बेसिकली वक्रोक्ती असते. जे म्हणायचं ते प्रतिमांच्या भाषेतनं, प्रतिमांच्या भाषेत. जसं चित्रकार फराटे मारतो आणि त्यातनं चित्र निर्माण होतं, तसं गझलेमध्ये किंवा कुठल्याही कवितेमध्ये, गझलच कशाला घेऊन बसला, काव्य. तर मी काय सांगतो की तू दो तू शेर लिहिलास ना, तुझ्या मनात काय आशय आहे ते मला सांग. मग तो आशय पाठवतो. मग आशय पाठवल्यानंतर कुठल्या प्रतिमा वापरायला पाहिजे, तर कुठली भाषा वापरायला पाहिजे. म्हणजे जो काळजात सुचलेलं सगळ्यांना चांगलं असतं, परंतु ते काव्य, काळजात सुचलेलं काव्य हे कागदावर उतरेपर्यंत जी प्रक्रिया चालू असते ती मनामध्ये चालू असते, मानसिक प्रक्रिया चालू असते. आणि त्याला मी म्हणतो चिंतन प्रवास. गझल समिधा मंचामध्ये आम्ही चिंतन प्रवास शिकवणार आहोत, चिंतन प्रवास शिकवणार आहोत. नुसतं वृत्त गालगा गालगा हे असलं काही.
चार ओळी आणखीन सांगा.
हां
ओळी सांगा ना.
हां ओळी सांगतो. एक जुन्या घेतलेल्या दादांच्या समोर ऐकवलेल्या ओळी आहेत.
चार ओळी सांगा.
त्या मतला असा आहे, आहे तुझ्याच साठी एक एक श्वास माझा, आहे तुझ्याच साठी एक एक श्वास माझा, आता तुझ्या फुलांना येई सुवास माझा.
वा वा वा, सगळ्यांनी टाळ्या.
आहे तुझ्याच साठी एक एक श्वास माझा, आता तुझ्या फुलांना येई सुवास माझा. आणि आहेस तू इथेही, आहेस तू तिथेही, आहेस तू इथेही, आहेस तू तिथेही, एक एक काळजाचा कोना तपास माझा.
क्या बात है.
आहे तुझ्याच साठी एक एक, आहे तुझ्याच साठी एक एक वास आ.
एक एक काळजाचा कोना तपास माझा. क्या बात.
एक एक श्वास माझा, आणि टाळूनही मला तू जाणार सांग कोठे. बाबा टाळूनही मला तू जाणार सांग कोठे, जाशील त्या ठिकाणी होईल भास माझा, आहे तुझ्याच.
वास माझा.
यांचा एक सेपरेट कार्यक्रम आपण आयोजित करू तेव्हा आहे. कारण काय होतं आता की ऐकावं तर खूप वाटतंय, भीमराव भीमरावांचा ना वेळ जी आहे तेवढी.
चला तर हा सांगतोय, हा सर हा मी जरा जास्ती बोललो, माफ करा, कारण मला बायको सुद्धा म्हणायचे की तुम्ही घंटा वाजवल्याशिवाय थांबणारच नाही का, तशी मवारी घंटा वाजवलेली आहे. एक शेवटचा शेर ऐकवतो त्या गझलामधला, शेवटचा शेर ऐकवतो, हा अंतिम शेर.
अंतिम शेर, अंतिम शेर.
आजन्म चाललो अन आले न गाव माझे. वा. आजन्म चाललो अन आले न गाव माझे, पाया विनाच आता चाले प्रवास माझा.
क्या बात आहे. पाया विनाच आता चाले प्रवास माझा. धन्यवाद सर.
मी परत एकदा या गझल समिधा मंचला शुभेच्छा देतो आणि भीमरावांचे, यांचे, सांगोलेकरांचे, मभाचे, सगळ्यांचे आभार मानतो की त्यांनी इथे उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद देत आहेत या संस्थेला. <laughs>
आता आम्ही खाली बसतो, या आपण दोघं.
चला.